रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे महंमद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीची जमीन आहे. त्यांच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती महंमद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला दिली होती. मात्र अद्यापही या अनधिकृत बांधकामावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणी मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे खेड तहसीलदार कार्यालयासमोर दोन वेळा उपोषणाला बसले होते. यावेळी उपोषणादरम्यान परकार यांना उपोषण स्थगित करा, अतिक्रमण तोडण्यात येईल असे लेखी आश्वासन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्या वतीने देण्यात आलं होतं. मात्र वेळोवेळी लेखी आश्वासन देऊन देखील पुढील मुदत देत परकार यांच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यास संबंधित विभाग विलंब करत असल्याने मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे येत्या सहा जून पासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी पाच नऊला ते पाच नऊ तेवीसला पहिल्यांदा अर्ज बांधकाम अतिकृत बांधकाम तोडण्यासाठी बांधकाम खात्याला सर्वांना हे केले होते, अर्ज पाठवला. त्याच्यानंतर बांधकाम खात्यावाले मला आज करू, उद्या करू, आठ दिवसात करू, पंधरा दिवसात करू असे मला बर सहा महिने नाचवत होते. प्रांत, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांचे सर्वांचे आदेश होऊन सुद्धा ते मला नाचवत होते. त्यामुळे मी सोळा ही एकोणतीस दोनला पहिल्यांदा उपोषणाला बसलो. त्यावेळेला मला संध्याकाळी रात्री उशिरा लेखी आश्वासन दिले की पंधरा मार्चपर्यंत मी तुमचं अतिक्रमण बांधकाम काढून देऊ, परंतु काहीही कारवाई केली नाही. म्हणून परत मी सोळा मार्चला उपोषण चालू केलं. सोळा मार्चला संध्याकाळी परत ते आले. परत आल्यावर त्यांनी लेखी दिलं असं की पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, ते एकोणीसपर्यंत मिळेल, एकोणीसपर्यंत मिळाले की आम्ही तुमचं बांध अतिक्रमण काढून देतो. त्या त्याच्यानंतर मी इन्क्वायरी केली तर पोलीसला काही त्याने अर्ज दिलेला नव्हता. त्याच्यामुळे माझे उपोषण चालूच ठेवलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला संध्याकाळी तहसीलदार व पोलीस इन्स्पेक्टर हे आले आणि त्यांनी सांगितले आचारसंहिता लागलेली आहे, तेव्हा तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा. त्यामुळे मी त्यांचा मान ठेवून मी उपोषण स्थगित केलं. परंतु आजपर्यंत काही बांधकाम खात्याने काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे मी सहा जूनपासून परत उपोषण चालू करीत आहे.